नमस्कार, मी गाणी बोलते. माझं गाणं आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. निमगाव सासर काय पाहिलं येड्या बापा, बाई हांड्यावर हांडे इळाच्या ना दोन ख्यापा. निमगाव सासर काय पाहिलं येडे आई, बाई हांड्यावर हांडे पाणी बारवाला नाही. निमगाव सासर काय पाहिलं येड्या बाबा, बाई हांड्यावर हांडे पाणी कुठं बर पावा. निमगाव सासर कोण्या राजाचं राऊळ, बाई पानू ग त्याच्या महादेवाचं देऊळ. काम करू करू मला मरून जायचं, बाई नाव ग आई बापाचं मला कैलाशी न्यायाचं. काम करू करू लेकी कोणी नाही बाई मेलं, बाई मैना ग माझ्या नावाशीलाच ग केलं. सासूरवासीन लेकी कोणी नाही मेलं, बाई मैना ग माझ्या नावाशीलाच केलं. बाप बोल्या लेकी नांदून करनाऊ, सोयऱ्या दायऱ्यान भरल ग चारी गाऊ. बाप बोल्या लेकी तुला देऊन ग आलो, बाई तुझ्या ग नशिबाला जामीन नाही झालो. कर्माच्या कर्मागती आत पायना जोशा दादा, बाई आई ना बापावर नाही रुसायला जागा. बहिणीला सासूरवास भाऊ एक आड, बहिणीला सासूरवास भाऊ ऐकवीत आडभीती. बाई बोल त्यात ग भाऊ बहीण तुझी धन छाती. आहे सासूरवास आहे रे माझी मला, आता ना भाऊ माझ्या सोयऱ्या रायबाला. धन्यवाद.